पण शिवसेनेचा कार्यकर्ता आपल्या जागेवर, म्हणजे आम्ही जुन्नरी भाषेत त्याला खुट्यावर म्हणतो, तो खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या जागेवर ठाम आहे.
बरोबर. हं.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन उद्धवजींसोबत, आदित्य साहेबांसोबत तो काम करतोय, याचा मला अभिमान आहे.
बरोबर.
अनेक फुटी झाल्यात, अनेक तुटी झाल्यात, परंतु शिवसेनेचा कार्यकर्ता कुठेही हललेला नाही. अडचणी येत आहेत, पण त्याच्यावरती शिवसैनिक कसा मात करायची हे आम्हाला शिवसेनेने शिकवलेलं आहे.
हं.
त्याच्यामुळं त्याच्यावर मात करत आम्ही पुढे चाललो.
नमस्कार मंडळी, बोलू बरंच काहीच्या कट्ट्यावर मी अमर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेली पाहुण्यांची ओळख सांगायची ठरली तर ते कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे संचालक तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख म्हणून काम पाहणारे माननीय श्री माऊलीशेठ खंडागळे. चला तर मग आपण कार्यक्रमासाठी सुरुवात करूया. साहेब, सर्वप्रथम आपलं बोलू बरंच काहीच्या कट्ट्यावर स्वागत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
साहेब, घराघरामध्ये पोहोचलेले व्यक्तिमत्व म्हणून तुम्हाला जुन्नर तालुक्यात ओळखलं जातं, तरी आपण आपल्या प्रेक्षकांना आपली कौटुंबिक पार्श्वभूमी सांगावी.
खरं तर कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे मी शेतकरी कुटुंबातून येतो. मांजरवाडी माझं छोटंसं गाव, जुन्नर तालुक्याच्या पूर्व बाजूला, किंबहुना साधारणतः आग्नेय दिशेला असलेलं एक छोटंसं गाव, तीन हजार लोकवस्तीचं. मी शेतकरी कुटुंबातून, माझे कुटुंबामध्ये आई, वडील, आजी, आजोबा सारे शेती करणारे. मी स्वतः देखील कॉलेजचं शिक्षण संपल्यानंतर शेतीच करायला लागलो आणि नवनवीन शेतीमध्ये काहीतरी करत असताना थोडंसं सामाजिक क्षेत्रात देखील काम करतो. कुटुंबामध्ये साधा ग्रामपंचायत सदस्य कुणी नाही, कुणी सोसायटीचा संचालक नाही किंवा कोणत्याच पदावरती राजकीय माझ्या कुटुंबातील कुणी नाही. अशा एका साध्या शेतकरी कुटुंबातून मी येतो आणि शेती हा माझा मूळ व्यवसाय आहे, पिंड शेती.
म्हणजे साहेब, आपण सर्वसामान्य घरातून आज राजकारणापर्यंत आलात, राजकारणच का निवडलं आपण?
नाही, राजकारण हे माझं प्रोफेशन नाहीच.
हं.
एक सोशल किंवा सामाजिक काम करायचं म्हणून मी खरं तर राजकारणाकडे आलो. आणि वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जे सांगितलं, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हा धागा पकडून खरं तर मी शिवसेनेकडं ओढला गेलो, किंबहुना राजकारणात आलो.
अच्छा.
मी याला राजकारण म्हणत नाही, मी माझ्या करिअरकडे एक सामाजिक क्षेत्र म्हणून बघत असतो किंवा बघतो आज देखील.
अच्छा. आतापर्यंत आपण कोणकोणती पदं भूषवलीत?
तसं कॉलेजला असतानाच बारावीमध्ये असताना आम्ही शिवसेनेची शाखा मांजरवाडी या ठिकाणी स्थापन केली आणि एकोणीसशे पंच्याऐंशीला, आणि तिथून माझ्या खरं तर या करिअरला सुरुवात झाली असं मी म्हणेल की उपशाखा प्रमुख म्हणून मी एकोणीसशे पंच्याऐंशी साली बारावीला असताना शिवसेनेमध्ये कामाची सुरुवात केली.
हं, हं, हं. हं. अच्छा.
त्याच्यानंतर जुन्नर तालुक्यातली चौदा गावं ही आंबेगाव तालुक्यामध्ये होती.
हं.
माझं गाव त्या चौदा गावात असल्याकारणानं शिवसेनेचं काम करायला मी माझ्या गावातून सुरुवात केली. नंतर चौदा गावं माझे तत्कालीन सहकारी, ते कॉलेजचे पण मित्र आणि शिवसेनेमध्ये ज्यांच्यामुळं मी बऱ्यापैकी काम करायला लागलो, ते ॲडव्होकेट अविनाशजी रहाणे यांच्याबरोबर चौदा गावामध्ये काम करताना चौदा गावात शिवसेनेचं संघटन मजबूत करण्याचं काम मी खरं तर साधारणतः एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर साधारणतः दोन हजार चारपर्यंत किंबहुना दोन हजार नऊपर्यंत मी त्याच विभागात काम करत होतो.
हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
त्याचं कारण असं आहे की चौदा गावं विधानसभेला आणि लोकसभेला आंबेगाव विधानसभा मतदारसंघात यायची आणि फक्त पंचायत समिती जिल्हा परिषदेला Junnar vidhansabha मतदारसंघाला ती जोडलेली असायची.
हं. अच्छा. हं. हं. बरोबर. हं.
त्याच्यामुळं माझा अधिकचं कामाचा काम जे होतं ते त्या चौदा गावामध्ये होतं.
हं.
तिथून माझी कामाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली.
हं.
शिवसेनेमध्ये माझ्या गावचा मी उपशाखा प्रमुख झालो.
हं.
त्यानंतर ती चौदा गावं जी होती आंबेगाव विधानसभा मतदारसंघात, त्याच्यामध्ये मी उपतालुका प्रमुख म्हणून काम केलं.
हं. हं.
साधारणतः जोपर्यंत ही गावं आंबेगाव विधानसभा मतदारसंघाला जोडली होती तोपर्यंत तिकडे उपतालुका प्रमुख म्हणून मी स्वतः काम केलेलं आहे.
हं.
त्याच काळामध्ये माझ्या गावात मांजरवाडीमध्ये मी एकोणीसशे पंच्याण्णवला सरपंच झालो.
हं.
दोन हजारला रिझर्वेशन होतं, राखीव सरपंचपद आल्यामुळं मी उपसरपंच राहिलो.
हं.
दुसरी एक आमची भगिनी सरपंच झाली.
अच्छा.
त्याच्यानंतर दोन हजार साली दोन हजार पाचला पुन्हा मी गावात ग्रामपंचायतला निवडून आलो, पण एका दुसऱ्या मित्राला उपसरपंच केला आणि मी स्वतः सदस्य म्हणून राहिलो. दोन हजार सात साली पंचायत समितीच्या निवडणुकीत लोकांच्या आग्रहास्तव खरं तर मी पंचायत समितीला उभा राहिलो आणि कांदळी गणामधून चांगल्या मतांनी निवडून आलो. कांदळी गण, कांदळी हे गाव खरं तर मोठं, त्या सगळ्या गणामध्ये सगळ्यात छोटं गाव माझं होतं, परंतु लोकांनी खूप चांगलं सहकार्य केलं, मतदान केलं आणि मला पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून दिलं, काम करायची संधी दिली. पंचायत समिती सदस्य म्हणून काम काम करत असताना मांजरवाडी, खोडद, हिवरे, वडगाव, कांदळी आणि साळवाडी अर्थात बोरी खुर्द ही सहाच गावं होती मर्यादित त्या गणामध्ये. परंतु मी काम करताना पूर्ण चौदा गावात काम करत होतो, लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम करत होतो. त्याच्यामध्ये पलीकडं शिरोली, सुलतानपूर, निमगाव सावा, औरंगपूर, पारगाव, कावळपिंपरी, बोरी या सगळ्या गावांमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं मी काम केलं आणि त्याची पोचपावती म्हणून दोन हजार बाराला लोक जिल्हा परिषदेची जी सोडत झाली जागांची आरक्षणाची, त्याच्यामध्ये जुन्नर तालुक्यातल्या आठपैकी फक्त एक जागा म्हणजे बोरी कांदळी ही ओपनला किंवा सर्वसाधारणसाठी, बाकी सगळ्यामध्ये आरक्षण आलं. आणि ज्यावेळेला तिथे जिल्हा परिषदेची जागा सर्वसाधारणला आली तिथंच माझी उमेदवारी जवळजवळ डिक्लेअर झाली शिवसेनेकडून.
हं.
आणि दोन हजार बाराला देखील मी जिल्हा परिषदेची जागा लढलो. समोर खूप प्रचंड मोठं आव्हान होतं. राष्ट्रवादीची ताकद या चौदा गावामध्ये खूप चांगली होती. मोठे मोठे नेते मंडळी होती राष्ट्रवादी काँग्रेसची, त्यांचा खूप पगडा, राष्ट्रवादी काँग्रेसचा पगडा मोठा त्या गावांवरती होता. पण तरीसुद्धा तरुणांच्या लोकांच्या सहकार्यातून मला जिल्हा परिषदेमध्ये काम करायची संधी मिळाली. मी तिथे निवडून आलो. चांगल्या पद्धतीनं काम करत राहिलो. लोकांमध्ये सतत लोकांच्या संपर्कात राहिलो, लोकांच्या समस्यांना उत्तर द्यायचं काम करत राहिलो, लोकांचे प्रश्न समजून घेत राहिलो, सोडत राहिलो. आणि पाच वर्षात त्या जिल्हा परिषदेत काम करताना देखील केवळ माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघातले प्रश्न नाही, तर मग जनतेचे तालुक्यातील असेल किंवा जिल्ह्याचे महत्त्वाचे प्रश्न आम्ही तिथे घेऊन लढलो. दोन हजार सोळा साली वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी मला तालुका प्रमुख म्हणून काम करण्याची संधी दिली आणि आजपर्यंत मी तालुका प्रमुख म्हणून काम करतोय. त्याचप्रमाणे दोन हजार वीसला आदरणीय दोन हजार एकोणीसला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आता अर्थात कुटुंब प्रमुख झाले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मला पुणे जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समितीमध्ये देखील दोन वर्ष काम करण्याची संधी मिळालेली आहे. अशा प्रकारे थोडंसं राजकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. हे ग्रामपंचायतमध्ये जे काय लोकांच्या रूट लेवलच्या समस्या आहेत, ग्रामपंचायतमध्ये लोकांच्या काय अडीअडचणी असतात, किरकोळ अडचणी असतात लोकांच्या, रेशनिंग कार्डाची अडचण असते, रस्त्याची, विजेची, पाण्याची, ह्या किरकोळ समस्या त्या देखील मी पाहिल्या, सोडवण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
त्यानंतर पंचायत समितीमधून लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या फारशा पूर्ण करता येत नाहीत, परंतु अडचणी समजून घेता येतात आणि त्याच्यासाठी मला काय केलं पाहिजे, एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा समाजातला घटक म्हणून तुम्ही काय कोणत्या प्रकारे ते प्रश्न सोडू शकता हे देखील मी पाहिले.
हम्म.
जिल्हा परिषदेला मिनी विधानसभा म्हटलं जातं, तिथे देखील मला काम करायची संधी मिळाली आणि केवळ मतदारसंघात म्हणजे जिल्हा परिषद मतदारसंघात नाही तर तालुक्यातल्या इतर ठिकाणी देखील काही अंशी लोकांचे प्रश्न सोडवण्याची संधी किंवा काम करण्याची संधी मला मिळाली. आणि तालुका प्रमुख झाल्यानंतर अवघ्या जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना संघटनेच्या माध्यमातून संघटना बांधणी असेल, लोकांचे प्रश्न सोडवणं असेल किंवा संघटनेच्या माध्यमातून शिवसेनेच्या अगदी शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, तर उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख या सगळ्यामुळं जुन्या शिवसैनिकांबरोबर, नव्या शिवसैनिकांबरोबर आणि शिवसेनेची यंत्रणा, शिवसेनेची संघटना अशी आहे की शिवसेना संघटनेमध्ये महिला संघटना असते, युवा सेना म्हणून एक संघटना आहे, आमची फादर बॉडी अंगीकृत अनेक संघटना आहेत. त्याच्यामुळं का तालुक्यातील एकशे चव्वेचाळीस, आता एकशे चव्वेचाळीस ग्रामपंचायती, पूर्वीच्या एकशे बेचाळीस ग्रामपंचायती यामध्ये काम करण्याची संधी मिळाली. छोट्या छोट्या आदिवासी विभागामध्ये छोट्या छोट्या वाड्या वस्त्यांवरती जायची संधी मिळाली. लोकांचे प्रश्न, शिवसैनिकांचे प्रश्न, शाखा बांधणी या सगळ्या माध्यमातून तालुक्यामध्ये खूप मोठा जनसंपर्क करण्याची संधी खरं तर मला शिवसेनेच्या माध्यमातूनच मिळाली. आणि आज तालुक्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्या गावांमध्ये मी आज फिरतोय, जातोय, लोकांना भेटतोय.
हम्म.
अशा प्रकारची खरं तर मला ही संधी केवळ आणि केवळ शिवसेनेमुळे मिळालेली आहे.
आता साहेब, तुम्ही सर्वांना तुमचं करिअरचा पूर्ण ट्रॅक सांगितला, तर तुम्ही शिवसेनाच का निवडली?
त्याचं झालं असं, माझं माध्यमिक शिक्षण मुंबई या ठिकाणी झालं.
हम्म.
भांडूपला मी साधारणतः आठवी ते अकरावीपर्यंत तिथं शिक्षण घेतलं आणि तो काळ होता साधारणतः अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशीचा.
हम्म.
त्या काळामध्ये वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं एक वेगळं वलय किंवा वेगळं गारूड महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनावरती होतं आणि त्यामध्येच मी त्या किशोर अवस्थेत किंवा तारुण्य अवस्थेत येत होतो. त्या काळामध्ये त्या परिसरामध्ये मी जिथं राहायचो किंवा अख्ख्या अव अवघ्या मुंबईमध्ये वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावरती मुंबई आरूढ झाली होती, महाराष्ट्र आरूढ होत होता. आणि त्याच काळात मी देखील वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारसरणीनं भारावून गेलो आणि त्या काळामध्ये शिवसेनेकडे मी ओढला गेलो. आणि नंतरच्या काळामध्ये ज्या वेळेला मी गावाला आलो एकोणीसशे पंच्याऐंशीला, खरं तर वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण यामध्ये मी ओढला गेलो. ते मला भावलं, त्यांचे विचार भावले, त्यांचा स्पष्टोक्तीपणा भावला आणि या सगळ्यामध्ये मी खूप चांगल्या पद्धतीनं काम करू लागलो आणि निश्चितपणाने मी त्याच्याकडं ओढलो गेलो शिवसेना या संघटनेकडं.
एकंदरीत तुमचा प्रवास खरंच उल्लेखनीय आहे. सर्वसामान्य घरापासून तुम्ही राजकारणामध्ये आलात, तर या या काळामध्ये तुम्हाला कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागला?
अडचणी म्हणाल तर खूप अवघड आहे.
हम्म.
एकोणीसशे पंच्याऐंशीला ज्यावेळेला शा उपशाखा प्रमुख झालो, गाव म्हणून फारसं अडचण नव्हती, पण ज्यावेळेला उपतालुका प्रमुख म्हणून काम करायला लागलो, कोणत्याही गावात गेलं ना तर तिथे शिवसैनिकांना एक टाकून दिलेला पोरगा किंवा टाकून दिलेला कार्यकर्ता म्हणून अशी बघण्याची एक जनतेची दृष्टी होती.
हम्म.
त्यावेळेला काँग्रेसची खूप ताकद असायची आणि शिवसैनिकांना म्हणजे कमी लेखलं जायचं, किंबहुना कमी उल्लेखलं जायचं. मग अशा परिस्थितीमध्ये मी काम करत असताना गावात जाऊन नवीन कार्यकर्ता जोडणं खूप अडचणीचं आणि अवघड होतं. जर प्रचाराला किंवा लोकांकडे गेलो तर आम्हाला स्थानिक कार्यकर्ता देखील घाबरून भेटायचा की शिवसेनेचा कार्यकर्ता आहे.
हम्म. बरोबर.
पण हळूहळू हळूहळू आम्ही काम करत गेलो, लोकं जोडत गेलो, नवीन नवीन माणसं जोडत गेली, नवीन तरुण शिवसेनेकडं वंदनीय शिवसेना प्रमुखांमुळं अट्रॅक्ट होत होते आणि त्यांना जोडत गेलो आणि ज्योत से ज्योत जगाते चलो अशा प्रकारे कार्यकर्ते वाढत गेले.
बरोबर.
गावागावामध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते वाढत गेले. जुनी मंडळी होती, नवीन तरुण माझ्यासारखे कॉलेजचे कार्यकर्ते होते.
हम्म.
हे करत करत आम्ही शिवसेनेची संघटना चौदा गावामध्ये इतकी प्रचंड केली की तत्कालीन त्या भागाचे नेते वळसे पाटील साहेबांना देखील आम्ही, मला आठवतंय साधारणतः पंच्याण्णवची पण आम्ही निवडणूक केली, नव्याण्णवची निवडणूक केली.
बरोबर.
ॲडव्होकेट अविनाश राणे उभे होते, किसनराव बाणखेले साहेबांचं देखील आम्ही त्या परिसरामध्ये काम केलं चौदा गावात. आम्ही जर जोरात काम करायला लागलो तर वळसे पाटलांना म्हणजे अगदी मोठे नेते होते ते, पण त्यांना देखील घाम फुटायचा आणि एका एका गावात एक एक तास येऊन ते बसायचे की तुम्ही का असं करताय, आम्ही तुम्हाला काय कमी केलंय.
बरोबर.
ही एक ताकद जी शिवसेनेची होती ना, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची ही ताकद, त्याच्यात खूप ताकद होती वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारामध्ये, आणि ती ताकद आम्ही त्या परिसरामध्ये निर्माण करू शकलो.
बरोबर. हम्म.
आव्हानं खूप होती आमच्याकडे, कुणी मोठा कार्यकर्ता नसायचा, पैशाची वानवा होती, चांगल्या कार्यकर्त्यांची वानवा होती, पण जे पिडलेले आहेत, ज्यांच्यावर काही अन्याय झाला आहे किंवा लोक कशाच्या प्रतीक्षेत होते की बाबा आम्हाला शिवसेनेकडूनच न्याय मिळतो, मिळू शकेल, अशा प्रकारे काम करणारे अनेक लोक जोडली गेली आणि संघटना वाढत गेली.
हम्म. आपण शिवसेनेमध्येच इतक्या वर्ष आहात. आत्ताची जर राजकीय परिस्थिती बघितली तर खूप आपल्याला बदल दिसतात. तर मग सध्याच्या राजकीय परिस्थितीबद्दल आपलं काय मत आहे?
खरं तर महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला न शोभणारी अशी राजकीय परिस्थिती काही मंडळींनी, म्हणजे मी स्पष्ट बोलेल थोडा की भाजपसारख्या पक्षांनी तयार केली. इंग्रजांचं जसं होतं ना, डिवाइड अँड रूल, फोडा आणि राजकारण करा, अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्राच्या संस्कृतीत आली.
हम्म.
खरं तर महाराष्ट्राला एक वेगळी संस्कृती आहे. स्वर्गीय या राज्याचे मुख्यमंत्री, प्रथम मुख्यमंत्री उपपंतप्रधान म्हणून राहिले स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण असतील, आदरणीय वसंतराव दादा पाटील असतील, सुधाकरजी नाईक असतील, वसंतराव नाईक असतील, त्याचमध्ये विरोधी पक्षामध्ये काम करणारे अगदी मग सगळीच मंडळी, त्याच्यामध्ये डांगे साहेब असतील, अहिल्या रांगणेकर असतील, त्यांच्या सोबतीनं वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे, खूप नावं घेता येतील, मधुजी दंडवते, या सगळ्या मंडळींनी एकमेकाच्या विरुद्ध काम केलं, पण तत्वासाठी काम केलं.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आताचं राजकारण तसं नाही.
हम्म.
ईडीची भीती दाखवायची, इन्कम टॅक्सची भीती दाखवायची, पोलिसांची भीती दाखवायची आणि पक्ष फोडायचा आणि आपल्यामध्ये घ्यायचा, अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण या राज्यामध्ये होतंय.
बरोबर. हम्म.
खरं तर ते न शोभणारं असं आहे.
हम्म. हम्म.
आजचं राजकारण इतकं बदलतंय, आज एका पक्षात असलेला माणूस उद्या सकाळी त्याच पक्षात असेल याची खात्री बाळगता येत नाही.
हम्म.
पण अशा याच्यात देखील मी शिवसेनेच्या मुशीमध्ये घडलो. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या विचाराचं गारूड लहानपणापासून, मी सांगितलं बारावीला असताना, म्हणजे मी केवळ अठरा वर्षाचा असताना उपशाखा प्रमुख राहिलो आणि त्यांनी भारावून गेलो.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
आता मन नाही करत, म्हणजे किती कोणी आमिष दाखवली किंवा काही केलं तरी तो विचार सोडायचा मन करत नाही.
हम्म.
काही लोक आज आमचे पक्षप्रमुख उद्धवजींना नाव ठेवतायत, त्यांनी असं केलं तसं केलं म्हणतायत, पण आज तुम्ही सगळं जर एकंदरीत राजकारण पाहिलं तर उद्धवजींनी घेतलेला निर्णय तो बरोबर होता, आजही अनेकांना पटतंय.
हम्म. हम्म. हम्म.
नवे नवे शिंदे साहेबांबरोबर गेलेले संजय शिरसाटांसारख्या माणसाने देखील उद्धवजी बरोबर होते हे अप्रत्यक्षरित्या कबुली त्याची दिलेली आहे.
हम्म.
म्हणजे उद्धवजी जे म्हणत होते की अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री, अडीच वर्ष भाजपच्या मुख्यमंत्री, हे ठरलेलं होतं. आणि भाजपच्या लोकांनी किंवा अनेकांनी त्याला बगल दिली की असं आमचं बोलणं झालंच नव्हतं, ठरलंच नव्हतं. पण नंतरच्या काळामध्ये, मधल्या काळात तुम्ही पाहिलं असेल तर संजय शिरसाटांनी कबुली दिली, शिंदे सेनेचे ते प्रवक्ते आहेत, त्यांनी देखील कबुली दिली की असा शब्द होता.
हं. बरोबर.
फक्त त्यांनी एक सांगितलं की उद्धवजींना मुख्यमंत्री करायचा असा शब्द नव्हता, त्याच्याशी आम्ही देखील सहमत आहोत.
हं.
आणि उद्धवजी देखील स्वतः मुख्यमंत्री अजिबात होण्याच्या मूडमध्ये किंवा त्यांची इच्छा देखील नव्हती, परंतु राजकीय परिस्थितीमध्ये त्यांना तसं व्हावं लागलं. म्हणजे असं अनिश्चिततेचं, बेभराशाचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सध्या घडतंय.
हं.
त्याच्यामुळं सामान्य नागरिक, सामान्य माणूस हा राजकारणाकडे एका वेगळ्या नजरेने आता बघायला लागला.
हं.
इतकं वाईट प्रकारचं राजकारण या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये खरं तर झालेलं आहे.
हं.
मी जी नावं घेतली त्या सगळ्यांचं राजकारण म्हणजे अगदी पवार साहेब आणि उद्धव आपले बाळासाहेब ठाकरे हे देखील एकमेकावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात किंवा टीका करत होते, पण त्या राजकीय टीका असायच्या, खाजगी किंवा व्यक्तिगत जीवनावरती कोणी टिकत नव्हतं.
हं. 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 बरोबर. हं.
तुमच्या ध्येय धोरणावरती, तुमच्या पक्षाच्या ध्येय धोरणावरती, राज्याच्या अर्थसंकल्पावरती, याच्यावरती बोललं जायचं. आता खूप कमरेच्या खालचे वार होत आहेत. हे अत्यंत या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असं मला वाटतंय.
आता तुम्ही मगाशी सांगितलं की तुमचं खरं काम काय आहे तर समाजकारण आणि वीस टक्के असेल राजकारण.
बरोबर.
तर आजच्या घडीला ज्या वेळेला तुम्ही काम करता, समाजासाठी झटता, त्यावेळेला तुम्हाला कोणकोणत्या अडचणींचा सामना बघावा लागतो?
बघा, प्रचंड अडचणी आहेत.
हं.
मी शिवसेनेमध्ये तालुका प्रमुख म्हणून काम करतोय. आता इतके डोर म्हणजे इतक्या खिडक्या उघडलेल्या आहेत, म्हणजे काही कार्यकर्ते तर फक्त संधी शोधत असतात, पण याच्यामध्ये शिवसेनेचा कार्यकर्ता आज देखील या तालुक्यामध्ये निष्ठेने काम करणारा तालुका आहे.
हं.
आज देखील शिवसैनिक कुठेही गेलेला नाही. शिवसेनेमध्ये इतकी प्रचंड गद्दारी झाली, पण शिवसेनेचा कार्यकर्ता आपल्या जागेवर, म्हणजे आम्ही जुन्नरी भाषेत त्याला खुट्यावर म्हणतो, तो खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या जागेवर ठाम आहे.
बरोबर. हं.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन उद्धवजींसोबत, आदित्य साहेबांसोबत तो काम करतोय, याचा मला अभिमान आहे.
हं. बरोबर.
अनेक फुटी झाल्यात, अनेक तुटी झाल्यात, परंतु शिवसेनेचा कार्यकर्ता कुठेही हललेला नाही. अडचणी येत आहेत, पण त्याच्यावरती शिवसैनिक कसा मात करायची हे आम्हाला शिवसेनेने शिकवलेलं आहे.
हं.
त्याच्यामुळे त्याच्यावर मात करत आम्ही पुढे चाललो.